आता संगीत शिकता येईल घरच्या घरी. हार्मोनियमचे व गायनाचे नोटेशन्स मिळणार एका क्लिकवर. Harmonium Academy या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, Harmonium Academy या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्यासाठी एक सुंदरसा अभंग वारकरी चाल, जयाचिये द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, हा सुंदरसा अभंग आपल्याला राग नंद या रागामध्ये नोटेशनसहित या व्हिडिओद्वारे समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. नक्की हा व्हिडिओ आपल्याला आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या यूट्यूब चॅनलला जर लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन घंटीवरती क्लिक केला नसेल तर ही प्रक्रिया नक्की पूर्ण करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. आणि विशेष सूचना, जर आपण ऑनलाईन पद्धतीने जर क्लास जॉईन करू इच्छित असाल तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, जेणेकरून आपली भरपूर खूप दिवसाची इच्छा असते, वर्षानुवर्षाची इच्छा अस इच्छा असते की कुठेतरी आपल्याला गाणं वाजवणं, हार्मोनियमसहित गाणं वाजवणं शिक शिकता यावं, यासाठी खूप इच्छा असते, पण कुठे एखाद्याला जवळपास शिकवणारं नसतं किंवा असतात शिकवणारे पण तुमच्याकडे वेळ नसतो. तर यासाठी आपण सुंदरसं ऑनलाईन पद्धतीने क्लास सुरू केलेले आहेत. अगदी कुठे जायची गरज नाही, आपण घरात बसून चांगले दर्जेदार पद्धतीचं अगदी अभंग, गवळणी, भावगीत, भक्तिगीत, शास्त्रीय संगीत, विशारदचा संपूर्ण अभ्यासक्रम या ऑनलाईन क्लासद्वारे घेऊ शकता. तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. क्लासेस सुरू आहेत, खूप वर्षापासून बरेचसे मंडळी तयार झालेत. आठवड्यातून सा एक दिवसाआड क्लास असतो, महिन्यात पंधरा क्लास होतात. क्लासचा टायमिंग ही सकाळी आठ ते दहा आणि संध्याकाळी सहा ते नऊ अशा या दोन सत्रापैकी एक वेळा आपण जॉईन करू शकता. तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. तर बघूया आपण मंडळी, हा नंदराग हा सुरुवातीला भजनी ठेक्याबरोबर कसा गायचा आणि नंतर आपल्याला याचं नोटेशन एक एक लाईन करून हळूवारपणे समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करतो. तर बघूया, काळी एक ह्या सुरामध्ये आपण भजनी ठेक्याबरोबर म्हणूया. सुंदर सुंदर ते ध्यान जयाची द्वारी आ, जयाची द्वारी आ, सोन्याचा पिंपळ आ, जयाची द्वारी आ.
जयाची द्वारी आ सोन्याचा पिंपळ आ जयाची द्वारी आ अंगी ऐसे बळ आ अंगी ऐसे बळ रेडा बोले अंगी ऐसे बळ रेडा बोले करीन ते काय आ करीन ते काय आ नोहे महाराज आ करीन ते काय आ परिपाहे बीज आ परिपाहे बीज आ परिपाहे बीज शुद्ध अंगे करीन ते काय आ जयाने घातली आ जयाने घातली आ मुक्तीची गवांदी आ जयाने घातली आ जयाने घातली मुक्तीची गवांदी मिळविली मांदी वैष्णवाची मिळविली मांदी वैष्णवाची करीन ते काय नोहे माराव करीन ते काय नोहे महाराज. तो का म्हणे येथे सुख काय उणे, तुका म्हणे तेथे सुख काय उणे, राहे समाधान चित्ताची या, राहे समाधान चित्ताची या, करीन ते काय नोहे माराव करीन ते काय नोहे माराव. तर अशा पद्धतीने आपल्याला हा भजनी ठेक्याबरोबर कसा म्हणायचं हे समजावून सांगितलं. आता बघूया आपण काळी एक ह्या सुरामध्ये आपल्याला या रागाचे आरोह अवरोह, रागाची पकड आणि एका एका अभंगाच्या एका एका लाईनचा आपल्याला नोटेशन समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. सुरुवातीला बघूया रागाचे आरोह अवरोह. या रागामध्ये दोन्ही मध्यमचा वापर केलेला आहे, म्हणजे दोन्ही म लागतात, तीव्र आणि शुद्ध म. आता बघूया आरोह अवरोह काळी एक ह्या सुरामध्ये. सा ग म प ध नि प सा सा ध नि प ध म प रे सा सा ध नि प ध म प रे सा. आता बघूया रागाची पकड. ग म ध प रे सा ग म, म्हणजे मध्यम लाईन थांबायचं आपण. ग म ध प म ग म ध प रे सा ग म. परत एकदा ग म ध प रे सा ग म. आता बघूया अभंगाचं नोटेशन. ध प रे सा ग ग रे म म ग प प जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ. ध प रे सा ग ग रे म म ग प प जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ. ग म प ध नि प ध म प ग. मध्यम तीव्र घ्यायचं इथं. ग म प ध नि प ध म प ग.
अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले. आता पुढचे अंतर तसंच घ्यायचं. ध प रे सा ग ग रे म म ग प प करीन ते काय नोहे महाराव, करीन ते काय नोहे महाराज. ग म प ध नि प ध म प ग परिपाहे बीज शुद्ध अंगी करीन ते काय नोहे महाराव. पुढील अंतरा. ध प रे सा ग ग रे म म ग प प जयाने घातली मुक्तीची गमांदी, ग म प ध नि प ध म प ग मिळविली मांदी, मेळवी मेळविली मांदी वैष्णवाची, मेळविली मांदी वैष्णवाची, करीन करीन ते काय नोहे महाराव, करीन ते काय नोहे महाराव. आता शेवटचा अंतर आहे सेम असाच म्हणायचा. ध प रे सा ग ग रे म म ग प प तुका म्हणे एथ सुख काय उणे, ग म प ध नि प ग म प ध नि प ध म प ग राहे समाधान चित्ताची या करीन ते काय नोहे महाराव. तर अशा पद्धतीने या रागाचं आपल्याला नोटेशन समजावून सांगितलं आहे. जर आपण याचे आणखी रागामध्ये शिकण्यासारखं आहे की याचे आलाप आहेत, त्याचे ताणे आहेत, असे विविध रागाचे विविध चालीचे आलाप ताणे आपल्याला जर शिकायचे असेल तर ऑनलाईन पद्धतीने आपण क्लास जॉईन केले तर तुम्हाला प्रत्येक चालीचे आलाप कसे घ्यायचे, ताना कशा म्हणायच्या, सुरुवातीला सुरुवात कशी करायची, कुठल्या मात्रेतून कसं उचलायचं, तालाबरोबर कसं म्हणायचं, याचं संपूर्ण शिक्षण आपल्याला या ऑनलाईन क्लासमध्ये दिलं जातं.
बरेचसे मंडळी हार्मोनियमवर वरती ह्या यूट्यूब चॅनलवरती जे व्हिडिओ असतात, अभंग असतात, ते चाली बघून वाजवतात, पण त्याची कुठेतरी असं लयबद्धपणा नसतो, तालाचं ह्यामध्ये ताल बसत नाही. तर अशा काही गोष्टी करून जर घ्यायच्या असेल आपल्याला तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आपल्याला नक्कीच आपल्या इच्छा सगळ्या पूर्ण होऊन जातील. आणि बरेचसे काही मंडळी विशारद करतात, पण कुठे जाऊन परीक्षा देण्यासाठी त्यांना वेळ नसतो किंवा कोणी शिकवणारं भेटत नाही. या त्या मंडळीसाठी आपल्या आपण ऑनलाईन पद्धतीने पूर्ण संपूर्ण विशारदच्या साथी परीक्षेचा अभ्यासक्रम अगदी घरी बसून घेऊ शकता. आपल्या नव जवळच्या न सेंटरवरती जाऊन आपण एक्झाम देऊ शकता. त्यामुळे समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. धन्यवाद.